अक्षरं जोडा आणि शब्द बनवा. पुढील अन्नपदार्थ ओळखा. याचं उत्तर आहे पुरणपोळी. पुढील कडधान्य ओळखा. उत्तर आहे हरभरा. एका कीटकाचे नाव शोधा. उत्तर आहे मुंगळा. एक युरोपीय देश ओळखा. उत्तर आहे फिनलँड. प्रसिद्ध शहराचे नाव ओळखा. उत्तर आहे कानपूर. एका मुलीचे नाव शोधा. उत्तर आहे सानिका. मराठी नावाजलेला चित्रपट ओळखा. उत्तर आहे अशी ही बनवाबनवी. एका मुलाचे नाव ओळखा. याचे उत्तर आहे सनत कुमार. महाभारतातील एका पात्राचे नाव शोधा. उत्तर आहे भीम. साडीचा प्रकार ओळखा. उत्तर आहे पेशवाई. रामायणातील एक पात्र ओळखा.
उत्तर आहे हनुमान. पाळीव प्राणी ओळखा. याचे उत्तर आहे कुत्रा. एक सरपटणारा प्राणी ओळखा. याचे उत्तर आहे साप. जेवणाचा प्रसिद्ध अन्नपदार्थ ओळखा. उत्तर आहे खिचडी. एका चवीचे नाव ओळखा. उत्तर आहे तुरट. एका रंगाचे नाव ओळखा. उत्तर आहे पिवळा. फळाचे नाव ओळखा. याचे उत्तर आहे आवळा. ऋतूचे नाव ओळखा. उत्तर आहे पावसाळा. एक म्हण ओळखा. उत्तर आहे अति तिथे माती. दूध मोजण्याचे एकक ओळखा. उत्तर आहे लिटर. महाभारतातील एका पात्राचे नाव शोधा.
उत्तर आहे गांधारी. पक्षी ओळखा. उत्तर आहे पारवा. जंगली प्राणी ओळखा. याचे उत्तर आहे अस्वल. शरीरासाठी हे आवश्यक आहे. उत्तर आहे कसरत. मसाल्याचा पदार्थ ओळखा. उत्तर आहे लवंग. कपडे धुण्याचे यंत्र ओळखा. उत्तर आहे वॉशिंग मशीन. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.